नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास अध्यापन पद्धती यामधील इतिहासाचे प्रकार या संदर्भात माहिती घेऊया. इतिहासाचा प्रारंभ मनुष्यप्राणी समाज करून राहू लागला त्या क्षणी झाला आणि त्याचा शेवट मनुष्य समाजाच्या अंताबरोबर होईल. यावरून इतिहासाचे स्वरूप फार व्यापक आहे हे लक्षात येते. इतिहास हा मानवी समाजाचा व सर्व काळाचा असतो. एवढे व्यापक स्वरूप असलेल्या सर्वच इतिहासाचे ओझे मुलांवर लादणे योग्य नसते. यासाठी इतिहासाची विभागणी करणं आवश्यक ठरतं. इतिहास लेखकांना सर्व काळाची, सर्व देशांचे संगतवार माहिती मिळविणे कठीण जाते. त्यामुळे ते विशिष्ट काळाचा इतिहास लिहितात. शाळेत जो भाग शिकविला जातो तो अखंड इतिहासाचा लहान मोठा भाग असतो. मात्र सोयीसाठी इतिहासाचे काही प्रकार पाडले जातात. इतिहासकार हा पुराव्यानुसार विशिष्ट दृष्टिकोन समोर ठेवून गतकालीन घडामोडी तो लिहित असतो. मात्र गतकाळाकडे पाहण्याची सर्वांची दृष्टी सारखी नसल्याने इतिहासाचे काही प्रकार पाडले जातात. तर आज आपण वि का राजवाडे यांनी इतिहासाचे जे प्रकार सांगितलेले आहेत त्याबद्दल माहिती घेऊया. वि का राजवाडे यांनी सामाजिक घटकानुसार, कालखंडानुसार आणि प्रदेशानुसार असे इतिहासाचे प्रकार त्यांनी सांगितलेले आहेत. त्यापैकी सामाजिक घटकावरून पडणारे प्रकार यामध्ये राजकीय इतिहास. प्राचीन काळापासून राजकीय घडामोडी हा केंद्रबिंदू मानून इतिहास लेखन केले गेले. प्राध्यापक सिलींच्या मते राजकीय इतिहास म्हणजे इतिहास होय. या इतिहासात एक राजा गादीवरून जाणे, दुसरा येणे, राज्यातील अंतर्गत बंडाळी, सत्ता संघर्षातून होणाऱ्या लढाया या घटनांनाच प्राधान्य दिले जाते. इतिहासात कालक्रम महत्त्वाचा मानून राजकीय सूत्रातच त्यांची गुंफण केली जाते. उदाहरणार्थ मौर्य घराणे, शुंग घराणे, गुप्त घराणे, हर्ष घराणे हा क्रम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कालाक्रमाने इतिहासाचा प्रवाह कसा पुढे गेला हे सहजरित्या समजू शकते. हा इतिहास अधिकृत कागदपत्रावर आधारलेला असल्याने महत्त्वाचा मानला जातो. चंद्रगुप्त मौर्यापासून आपल्या देशाचा राजकीय इतिहास उपलब्ध आहे. मध्ययुगात राजघराणी, युद्ध, तह यांना महत्त्व होते. या घटनांचा इतिहासात समावेश करणे आवश्यक असल्याने राजकीय इतिहासाला महत्त्व प्राप्त झाले आहे. प्राध्यापक रेनियर यांचं असं विधान आहे की राजकीय इतिहास म्हणजे राजे, त्यांचे करार, युद्ध यांचा इतिहास होय. पूर्वी असा एक काळ होता की राजाने केलेले कार्य हे सर्वोच्च असे. त्या काळात त्याने मिळविलेले विजय सामान्य माणसांचे भवितव्य ठरवित असत. यानंतरचा दुसरा प्रकार आपण पाहूया, सामाजिक इतिहास.
सामाजिक इतिहास म्हणजे समाजाचा इतिहास. प्रोफेसर ब्लॉक यांनी सामाजिक इतिहासाची व्याख्या पुढीलप्रमाणे केली आहे. सामाजिक इतिहास म्हणजे मानवाचा इतिहास. हा इतिहास मानवाचे विचार, कार्य, त्याचे दैनंदिन जीवन, श्रद्धा व सवयी यांच्याशी निगडीत असतो. राजकारणापेक्षा सामाजिक, सांस्कृतिक व आर्थिक जीवन अधिक स्थिर असते. सामाजिक इतिहासात मानवाचे व्यवसाय, चालीरीती, साहित्य, शैक्षणिक प्रगती, अन्न, पोशाख, उत्सव, श्रद्धा इत्यादींची माहिती असते. यानंतरचा पुढचा प्रकार आपण बघूया, आर्थिक इतिहास. मानवी इतिहासात ज्या ज्या घटना घडल्या त्यापैकी बऱ्याच आर्थिक कारणांनी घडलेल्या दिसतात. या घटनामागील आर्थिक कारण हे प्रमुख कारण नसले तरी त्याचा त्यात महत्त्वाचा वाटा असतो. उदाहरणार्थ फ्रेंच राज्यक्रांतीस आर्थिक कारण कारणीभूत होते. त्यात राजांची उधळपट्टी, सामान्यांना भरावे लागणारे कर, जमिनीचे असमान वाटप या बाबी कारणीभूत होत्या. यानंतरचा पुढचा प्रकार बघूया, सांस्कृतिक इतिहास. प्राध्यापक कॉमेजर यांनी हा इतिहास प्रकार सांगितला आहे. यात एखाद्या युगात ज्या विचारांनी प्रभुत्व मिळविलेले असते त्या विचारांचा इतिहास असतो. असे विचारात त्या काळातील लोकांच्या श्रद्धेला वा चारित्र्याला वळण देत असतात. या प्रकारात नृत्य, संगीत, गायन इत्यादी कलांचा समावेश होतो. या अभिजात कलांचा तत्कालीन समाजावर काय परिणाम झाला, समाजाच्या सांस्कृतिक दर्जात कसा परिणामकारक बदल होत गेला याचा विचार प्रामुख्याने या प्रकारात केला जातो. यानंतरचा पुढचा प्रकार आपण पाहूया, घटनात्मक इतिहास. घटनात्मक इतिहास हा राजकीय इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. शासन व्यवस्थेचा उगम, विचारप्रणाली, तिची कार्यपद्धती, व्यवस्थापन, हेतू, उद्देश, सभासदत्व, कायदे व न्यायदान इत्यादी राजकीय घटनात्मक राज्यव्यवस्थाचा विचार या प्रकारात केला जातो. या प्रकारावरून शासन संस्थेची अंगे कशी निर्माण झाली व त्यांचा विकास कसा होत गेला हे समजू शकते. उदाहरणार्थ भारताचा घटनात्मक इतिहास, इंग्लंडचा घटनात्मक इतिहास अशा प्रकारच्या इतिहासातून तत्कालीन विचार